2025च्या पार्श्वभूमीवर होणाऱ्या निवडणुका, महानगरपालिका, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, नगर परिषद अशा काही निवडणुका होणार आहे. त्या निवडणुकांसाठी कोणते नेते सर्वात जास्त तयारी करत आहे, आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. सध्या माहिती म्हणजे 2025 निवडणुकासाठी काही नेते प्रामुख्याने पक्ष जोरदार तयारी करत आहेत. ते म्हणजे एकनाथ शिंदे. शिवसेना पक्षाचे हे नेते आहे. शिंदे गटाचे पक्षप्रमुख आहे. उपमुख्यमंत्री म्हणून कार्यरत आहे. युतीतील ताकद वाढवण्यासाठी जिल्हा दौरे आणि प्रचार सभा सुरू आहे. लाडकी बहीण योजना आणि अन्य योजना प्रचारात महत्त्वाच्या ठरतात. त्याचबरोबर त्यांचा मुख्य प्रभाव आहे ठाणे, पालघर, रायगड अशा काही जिल्ह्यांमध्ये ते सर्वात जास्त प्रमाणात काम करत आहेत. ठाणे हा त्यांच्या राजकारणाचा केंद्रबिंदू आहे. ठाणे महानगरपालिका ग्रामीण भागातही शिंदे गटाने मजबूत पकड केली आहे. त्याचबरोबर येतात शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे. परंपरागत मतदारसंघावर पुन्हा पकड मिळवायचा प्रयत्न चालू आहे. भाजप शिंदे युतीवर टीका करत जनतेशी थेट संवाद करत आहे. त्याचबरोबर त्यांचे मुख्य काही जिल्हे आहे मुंबई, कोकण, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, छत्रपती संभाजीनगर अशा काही जिल्ह्यांमध्ये ते प्रामुख्याने काम करत आहे. मुंबईतील मराठी मतदारांमध्ये अजूनही चांगलीच पकड निर्माण आहे. कोकणमध्ये सहानुभूती लाट आणि ठाकरे ब्रँडच भर असेल असं जनतेचं आव्हान आहे. त्याचबरोबर अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे हे पक्षप्रमुख आहे. उपमुख्यमंत्री म्हणून राज्यात ते विकास कामे करत असतात. त्याचबरोबर आपली पकड मजबूत सुद्धा करत आहेत. पुणे, नाशिक, सातारा परिसर सक्रियपणे काम करत आहे. त्यांचा सर्वात जास्त प्रभाव म्हणजे पुणे, बारामती, नगर, सोलापूर अशा काही जिल्ह्यांमध्ये सर्वात जास्त काम करत आहे. बारामती हे त्यांचे गड मानले जाते. पश्चिम महाराष्ट्रात अजूनही मजबूत संघटन करून ठेवले आहे. त्याचबरोबर येतात शरद पवार. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे हे पक्षप्रमुख आहे. पक्ष मजबूत ठेवण्यासाठी ग्रामीण भागात दौरे, स्वाभिमान आणि परंपरेवर जास्त भर देतात. त्यांचे मुख्य जिल्हे म्हणजेच बारामती, सातारा, सोलापूर, अहमदनगर अशा काही जिल्ह्यांमध्ये हे सातत्याने काम करत आहे. शेतकरी सहकारी संस्था यांच्यातील जुनी पकड अजूनही जिवंत आहे. त्याचबरोबर ग्रामीण आणि वृद्ध मतदारांमध्ये विश्वास ठेवला आहे. त्यामुळे शरद पवारांचं चांगलंच पकड निर्माण झाले आहे. त्याचबरोबर येतात सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. भाजप पक्षामध्ये हे काम करतात. संपूर्ण महाराष्ट्रात भाजप संघटन बळकट करत आहेत. डबल इंजिन सरकारचा मुद्दा पुढे रेटत आहेत. त्याचबरोबर त्यांची जी पकड आहे ती सर्वात जास्त नागपूर, विदर्भ, अकोला, अमरावती, चंद्रपूर, पुणे शहर अशा काही जिल्ह्यांमध्ये ते सातत्याने काम करत आहेत. नागपूर हे त्यांचे राजकीय गड आहे. शहरी उच्चवर्गीय व्यापारी वर्गांमध्ये लोकप्रियता जास्त आहे. त्याचबरोबर येतात नाना पटोले. नाना पटोले यांनी ग्रामीण भागांमध्ये सभा आणि जनआंदोलनात सक्रियपणे काम केले. काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा निर्माण करायचा त्यांनी प्रयत्न केला.
त्यांचा सर्वात जास्त भर विदर्भ, भंडारा, गोंदिया, नाशिक, मराठवाडा अशा काही भागांमध्ये त्यांचा सर्वात जास्त भर आहे. आदिवासी शेतकरी वर्गांमध्ये प्रभाव वाढण्याचा प्रयत्न त्यांचा चालू आहे. काँग्रेसच्या पारंपरिक मतदारसंघात सक्रियपणे ते काम करतात. जर तुम्हाला हवे असल्यास एखाद्या जिल्ह्याच्या आधारे कोणते नेते किती जास्त प्रभावी आहेत हे जाणून घ्यायचं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगू शकता. जर तुम्हाला विशिष्ट पक्षाच्या किंवा जिल्ह्याचा अभ्यास हवा असेल ते देखील तुम्ही कमेंट करून सांगू शकता. आपण अशा काही व्हिडिओमध्ये सांगत असतो, त्यामुळे आपल्या व्हिडिओला नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहिजे आहे. आपण त्या विषयावर नक्की व्हिडिओ बनवत जाऊ. आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, कारण की आपल्या चॅनलवर महत्त्वाचे व्हिडिओ येत असतात जे तुम्हाला महाराष्ट्रातला कोणताच यूट्यूब चॅनल सांगणार नाही असे काही व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. त्यासाठी लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कुणीही जाऊ नका. आपल्या चॅनलवर सर्व काही राजकीय घडामोडी, जी काही महत्त्वाची इन्फॉर्मेशन असेल ती आपल्या चॅनलवर येत असते, त्यासाठी लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका.